पुरुष समजून घ्यावा लागतो. मापात कमी जास्त असणाऱ्या गोष्टींची तुलना करता येते, त्यामुळे तिची आणि तुझी तुलना करण्याचा प्रश्नच येत नाही. प्रत्येक फुलाचं वेगळेपण जपायचा प्रयत्न करतो आपण, तसाच तुझ्या आणि तिच्या अस्तित्वाचा सुगंध जपून ठेवायचा आहे. तिला समजून उमजून घेणारे खूप पाहिले आजवर, तिला समजून उमजून घेणारे खूप पाहिले आजवर, पण तुझ्या पापण्यांच्या आड साचलेला डोह क्वचितच पाहिला असेल कोणी. तुझा हात हातात घेऊन तिने तरी कधी समजावून सांगितलं का रे तुला? मध्यरात्रीच्या काळोखात स्वतःला मिटून घेत असताना तूही तळमळत राहिलास कित्येक दिवस नोकरीच्या प्रश्नाने. तिच्या आई होण्यापेक्षा आपण बाप झालोय याचा आनंद डोक्यावर घेऊन फिरलास दुनियाभर. लोकलच्या भयान गर्दीत धक्के खात असताना छातीपाशी घट्ट धरून ठेवलीस पोरीसाठी आणलेली बाहुली. बाबांच्या औषधासाठी पैसे कमवायला नित्य नियमाने करत आलास ओव्हरटाईम. आणि कधी आणि कधी डोकं फुटायचं बाकी राहिलं तर बारमध्येही रिचवलेस पेल्यावर पेले. तिच्या वर्तुळाचा केंद्र तूच, पण तरी सुद्धा परीघ श्रेष्ठ की केंद्र श्रेष्ठ अशा कफल्लक प्रश्नांमध्ये अडकून पडतोस तू कधी कधी. तूही चुकत असशील अधूनमधून, तूही चुकत असशील अधूनमधून, पण म्हणून तुझ्या चांगुलपणाचे संदर्भ नाकारून कसं चालेल? वरवर स्वाभिमानाचा मुखवटा चढवलेला असताना आतून मात्र तू सुद्धा रडत असतोस हुंदके देऊन. व्यवहाराच्या पातळीवर तुला तरी कुठे करता येतो जगण्याचा प्रत्येक सौदा? आणि तुझ्या यातनांचं स्पष्टीकरण तिलाही नाही रे मांडता येत प्रत्येक वेळी. त्यामुळे आता तिनेही समजून घ्यायला हवं तुला तुझ्या कलेकलेने, कारण पुरुष असा सहजासहजी उलगडत नाही. पुरुष समजून घ्यावा लागतो, पुरुष समजून घ्यावा लागतो.